नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. राज्यातील 1 लाख अंगणवाडी सेविकांना मिळणार रायटिंग पॅड, सरकारचा निर्णय काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. लेक लाडकी योजनेच्या प्रचारासाठी राज्याच्या बाल व महिला विकास विभागाच्या वतीने 1 लाख अंगणवाडी सेविकांना लेखन पुस्तिकांचे वाटप केले जाणार आहे. या रायटिंग पॅडवर लेक लाडकी योजनेची डिजिटल माहिती प्रसिद्ध केली जाणार आहे. एका खाजगी कंपनीने हे रायटिंग पॅड सवलतीच्या दरात पुरवठा करण्याची तयारी दर्शवली आहे. मुलांचे शिक्षण हेच राष्ट्रप्रगतीचे लक्षण असा संदेश या रायटिंग पॅडवर प्रसिद्ध केला आहे. राज्य सरकारने लेक लाडकी योजना लागू केली आहे. त्या अंतर्गत 1 एप्रिल 2023 नंतर जन्मलेल्या मुलीच्या पालकांना 5,000 रुपयांचा लाभ मिळणार आहे. त्यानंतर 6 टप्प्यात 1,01,000 रुपये सरकारतर्फे दिले जाणार आहेत. या योजनेची माहिती राज्यात सर्वत्र पोहोचवण्यासाठी महिला व बालविकास विभागाने अंगणवाडी सेविकांना रायटिंग पॅड देण्याचा प्रस्ताव तयार केला आहे. या प्रस्तावावर अद्याप अंतिम निर्णय झालेला नाही. एका खाजगी कंपनीने या रायटिंग पॅडची किंमत 300 रुपये प्रति नमूद केली आहे. ही रक्कम कमी करून परवडणाऱ्या किमतीत हे रायटिंग पॅड खरेदी करण्याचा बालविकास विभागाचा प्रस्ताव आहे. या रायटिंग पॅडचा शहरी भागात फारसा वापर केला जात नाही, पण ग्रामीण भागात हे रायटिंग पॅड परीक्षा काळात वापरण्याची पद्धत प्रचलित आहे. प्रथम अंगणवाडी सेविकांना हे रायटिंग पॅड दिले जाणार आहेत. राज्यातील 1,08,000पेक्षा जास्त अंगणवाडी सेविका व सहाय्यकांच्या माध्यमातून प्रत्येक गावात लेक लाडकी योजनेची माहिती नव्याने जन्मणाऱ्या मुलींना अथवा या योजनेचा लाभ न घेतलेल्या 18 वर्षाखालील मुलींच्या पालकांना दिली जाणार आहे. महिला सक्षमीकरणासाठी 2 किंवा जुळ्या मुलींना वयाच्या 18 वर्षापर्यंत या योजनेअंतर्गत 1,01,000 रुपये टप्प्याटप्प्याने दिले जाणार आहेत. नजरेसमोर राहणाऱ्या या रायटिंग पॅडद्वारे ही योजना घरोघरी पोहोचण्याचा सरकारचा.